तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की जे आगामी काळात गणेश उत्सवासाठी म्हणजेच गणेश उत्सवाच्या कालावधीत कोकणात जाणारे जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी शासनाने टोल माफी जी आहे ती केलेली आहे आणि त्याच्यासोबत इतरही काही सोयीसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. तर त्याच्याविषयी एक जी आर आलेला आहे, तो जी आर आलेला आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. तर चला मग आता आपण वाचूया त्या जी आरमध्ये याविषयी कशा प्रकारची माहिती दिलेली आहे, कोणकोणत्या सवलती दिलेल्या आहेत. तर इथे तुम्ही सुरुवातीला परिपत्रक वाचू शकता जे शासनाकडून आलेलं आहे. तर आगामी सन दोन हजार चोवीसच्या गणेश उत्सव कालावधीत कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गणेश उत्सवानिमित्त पथकर, टोल माफी व इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना व निर्देश दिले आहेत. त्या अनुसरून सर्व बांधवांना म्हणजे सॉरी सर्व संबंधितांना सदर पत्रिकाद्वारे पुढीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. तर आता आपल्याला शासनाकडून की जे कोकणात जाणारे भक्त आहेत त्यांच्यासाठी काय सूचना करण्यात येत आहेत. तर सन सन दोन हजार चोवीसच्या गणेश उत्सवाकरिता कोकणात जाणाऱ्या भाविक भक्तांना वाहनांना पथकातून सूट देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस ते दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत मुंबई बँगलोर राष्ट्रीय महामार्ग राम अठ्ठेचाळीस, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग, महामार्ग सहासष्ट व इतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील रस्त्यावरील पथकर नाक्यावर कोकणात जाणाऱ्या गणेशोत्सव भा गणेशोत्सव भाविकांना वाहनांना तसेच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसना सवलत देण्यात येत आहे. तर अशा काही प्रकारचा शासन निर्णय येथे जारी एक पत्र परिपत्रकामध्ये पुढील सूचना ज्या आहेत त्या केलेल्या आहेत की ही जी सवलत आहे ती फक्त पाच ऑगस्ट सॉरी पाच नऊ दोन हजार चोवीस ते दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंतच कालावधीत राहील. म्हणजे तुम्ही या कालावधीमध्येच तुम्हाला फक्त टोल माफी केली जाणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला टोल माफी नाही. त्याच्यामुळे तुम्ही जरी गावाकडून परतत असाल तर याच्या आधीच परता, याच्यानंतर ही सवलत तुम्हाला काही कामाची नाही. याकरिता सोबत जोडल्याप्रमाणे गणेशोत्सव दोन हजार चोवीस कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर्स स्वरूपाचे पथकर माफी पासेस त्या त्यावर गाडी क्रमांक, चालकाचे नाव असा मजकूर नमूद करून ते स्टिकर्स पासेस सोबतचे जोडपत्र आवश्यक आहे. त्या संख्येनुसार परिवहन विभाग, वाहतूक पोलीस, संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग आर टी ओ यांनी समन्वय साधून पोलीस स्टेशन, वाहतूक पोलीस चौक्या, आर टी ओ ऑफिसेसमध्ये उपलब्ध करून देण्यात यावेत. तसेच सदर पास परतीच्या प्रवासाकरिता ग्राह्य धरला जाईल.
तर तुम्ही जो एकदा पास घेतलेला आहे तो तुम्हाला तुम्ही घेतला आहे, त्याच्यानंतर तुम्ही जाताना तो वापरू शकता आणि येण्याच्या वेळेस देखील तोच वापरू शकता. अशा काही प्रकारची याच्या सूचना दिलेल्या आहेत. तर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची वाहने महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यातून येणार आहेत तेथील पोलीस खाते किंवा प्रादेशिक परिवहन खाते यांच्याकडे पासेसवरील अ प्रमाणे उपलब्ध करून देण्यात येतील. संबंधित जिल्ह्यातून गौरी गणपती वाहतुकीसाठी रवाना होणाऱ्या सर्व बसेसना पथकर माफी असलेले पासेस संबंधित वाहनास लावून चिटकवून सदरच्या बसेस रवाना होतील. तर अशा काही प्रकारचे ज्या महामंडळाच्या बस आहेत त्यांनी ज्यांच्या त्याच्या जिल्ह्यानुसार ज्या त्या खात्यातून हे ते पासेस घेऊन तुमच्या बसला जे आहे ते चिटकून तुम्ही रवाना होऊ शकता. ग्रामीण व शहरी पोलीस प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे यांचे मार्फत दिल्या जाणाऱ्या पासेसची संख्या बाबतीत एकत्रित माहिती उपसचिव सार्वजनिक बांधकाम विभाग चार चौथा मजला मुंबई मुख्यालय यांना माहितीकरिता सादर करावी. तर अशा काही प्रकारे त्यांना माहितीसाठी तुम्ही सादर करू शकता. पोलीस व परिवहन विभागाने गणेशोत्सवाच्या काळात पास सुविधा आणि त्यांच्या उपलब्धतेबाबतची माहिती जनतेस होण्याकरिता आवश्यक प्रमाणे तेच अधिसूचना जाहीर प्रसिद्धी करावी. तर ज्या देवाच्या सूचना आहेत त्याची प्रसिद्धी या पोलीस अधीक्षक किंवा पोरी परिवहन विभागाने गणेशोत्सवाच्या काळात पास सुविधा त्यांच्या उपलब्ध करा कराव्यात. या सूचना सर्व संबंधित अधिकाऱ्याच्या निर्देशास आणण्यात याव्यात. आणि या माहितीचं पत्र हा जो जी आर आहे तो आपण यांच्या अधिकृत वेबसाईट जी आहे W W dot Maharashtra government dot in या अधिकृत वेबसाईटहून आपण ही पी डी एफ डाउनलोड केलेली आहे. तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही ही करू शकता आणि सविस्तर वाचू शकता. तर ही होती टोल माफी आणि गणेश भक्तांसाठीची माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.